Smart AJ News सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील रोज नवनवीन बातम्यांसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. दक्षिण सोलापूर तालुका युवक काँग्रेस अध्यक्षपदी अनंत जगन्नाथ म्हेत्रे. दक्षिण सोलापूर तालुका युवक काँग्रेस अध्यक्षपदी मंद्रुपचे युवा नेते अनंत जगन्नाथ म्हेत्रे यांची नियुक्ती करण्यात आली. खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या शिफारशीनंतर थेट राज्यस्तरावरून त्यांना अधिकृत नियुक्तीपत्र देण्यात आले. त्यांच्या नियुक्तीबद्दल सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. दोन हजार बारा ते तेरा पासून मोठ्या उत्साहाने व निष्ठेने पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी अनंत म्हेत्रे यांनी सतत कार्य केले. सीना भीमा खोऱ्यात काँग्रेसला जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी घेतलेल्या कष्टाचीही योग्य दखल असल्याचे मानले जात आहे. नियुक्तीनंतर अनंतदादा म्हेत्रे यांनी सांगितले की वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन तालुक्यात तगडे युवक संघटन उभे करणार आहे. दक्षिण सोलापूर तालुक्याला पुन्हा काँग्रेसचा बालेकिल्ला बनवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. खासदार प्रणितीताईंनी दाखवलेल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. प्रदेशाध्यक्ष शिवराज मोरे, जिल्हाध्यक्ष सातालिंग शटगार, तालुकाध्यक्ष भीमाशंकर जमादार, शहर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या सहकार्याने तालुक्यात संघटन वाढविण्याचे काम वेगाने सुरू होणार आहे. ग्रामीण युवकांकडून मिळणारा उत्तम प्रतिसाद पाहता आगामी निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाची ताकद वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शेतकरी, कष्टकरी, युवक व आरक्षणवादी जनतेच्या प्रश्नांसाठी लढण्यास आम्ही कटिबद्ध असल्याचेही अनंत म्हेत्रे यांनी स्पष्ट केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसचे जास्तीत जास्त उमेदवार विजयी व्हावेत यासाठी गांभीर्याने प्रयत्न केले जाणार आहेत.
Smart AJ News सोलापूरवर अपडेट राहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा संपादक अभिजित जवळकोटे सर.